आला नसता, पण आपण जी लेवल दिली होती ती लेवल आपली जी वर्क झालेली आहे ती साधारण 10च्या नंतर बघा इथं ब्रेकआउट दिलेला आहे आणि इथून 10च्या नंतर 10 वाजून 10 मिनिटांनी आपला ब्रेकआउट झालेला आहे आणि तिथून आपली लेवल वर्क केलेली आहे. ट्रेड कसा घ्यायचा आपल्या लेवलवर हे तुम्हाला मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे. ज्यावेळेला ब्रेकआउट होतो आपल्या लेवलपासून ब्रेकआउट होतो, एक ग्रीन कॅन्डल बनायला पाहिजे आणि त्याला त्या ग्रीन कॅन्डलचा ज्यावेळेला ब्रेकआउट होतो त्यावेळेला आपण ट्रेड घ्यायचा आहे. आणि इथं तुम्हाला 10 वाजून 10 मिनिटांनी हा ट्रेड मिळालेला आहे आपल्या लेवलवर. आणि त्यानंतर परत या ठिकाणी आपल्याला ट्रेड मिळालेला आहे 12 वाजून 12:15 वाजता, म्हणजे दोन वेळा आपल्याला निफ्टीची लेवल जी आहे ती वर्क झालेली आहे. त्यानंतर बँक निफ्टीची बघूया आपण लेवल, काल जी लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही. बँक निफ्टीसाठी लेवल होती 49,940, इथं लेवल आहे आणि इथंच मार्केटनं बराच वेळ टाईम स्पेंड केलेला आहे. तुम्ही जर बघितलं आपला म्हणजे आपली लेवल किती चांगल्या प्रकारे वर्क होते ते तुमच्या लक्षात येईल. मार्केट बऱ्याचदा इथंच दिवसभर मार्केट या लेवलला स्ट्रगल केलेला आहे आणि शेवटी या ठिकाणी ब्रेकआउट दिलेला आहे. <clears throat> या ठिकाणी ब्रेकआउट दिलेला आहे साधारण 13:30 ते 1-1:30 वाजताच्या दरम्यान आपल्याला हा ट्रेड मिळालेला आहे. म्हणजे या लेवलवर आपल्या ट्रेड मिळाला असता पण लेट ट्रेड मिळालेला आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं. म्हणजे दररोज या लेवल आपल्या वर्क होतात आणि या लेवल कशा काढल्या जातात हे सुद्धा आपल्या कोर्समध्ये आपण शिकवलं जातं. आज 11 जून आहे आणि मंगळवार आहे, फिन निफ्टीची एक्सपायरी असते. तर आज मार्केट कसं असेल हे आपण चर्चा करूया. तर आजचं मार्केट जे आहे ते बंद झालेलं आहे 23,234 आणि जी लेवल आहे आजच्यासाठी महत्त्वाची ती 23,300ची घ्यायची आहे, जी काल दिली होती तीच लेवल परत आज घ्यायची आहे 23,300. आता 23,300 मी इथं मार्क करतोय लेवल 23,300, कारण इथं बऱ्याचदा सपोर्ट घेतलेला आहे मार्केटनं आणि ही लेवलसुद्धा आजच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाची आहे. 23,300पासून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून मार्केट डाऊनसुद्धा होऊ शकतं. 23,300 ही लेवल आहे आजच्यासाठी 11 जूनसाठी. त्यानंतर नेक्स्ट जी लेवल आहे कालचीच लेवल तीच परत घ्यायची आहे 23,200. 23,200 ही लेवल जी काल दिली होती तीच लेवल परत आज घ्यायची आहे 23,200. आणि इथून सुद्धा मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथून सुद्धा जाऊन येऊ शकतं. म्हणजे ज्या कालच्या लेवल दिल्या होत्या त्याच परत आजसुद्धा घ्यायच्या आहेत, कारण मार्केट आज त्याच रेंजमध्ये राहू शकतं. त्यानंतर बँक निफ्टीसाठी आजची लेवल बघायची आहे. 11 जूनसाठी ती लेवल आहे. बघा इथं किती मार्केटनं सपोर्ट घेतला आहे तीच लेवल घ्यायची आहे. कालच्या प्रमाणे 49,950, 49,950 ही लेवल घ्यायची आहे. 49,950 या ठिकाणी अंक लिहितो मी 49,950 ही लेवल आजच्यासाठी महत्त्वाची आहे आणि इथून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं किंवा डाऊनसुद्धा येऊ शकतं. यानंतर दुसरी जी लेवल आहे, जे आजचा सपोर्ट आहे ती लेवल घ्यायची आहे आणि ती लेवल आहे 49,650. ही लेवल आजच्यासाठी महत्त्वाची ठरते. इथं बघा, इथं दोन वेळा मार्केटनं सपोर्ट घेतलेला आहे आणि इथं खूप चांगला ट्रेड बनू शकतोय. 49,650, 49,650 म्हणजे आजच्यासाठी दोन लेवल आहेत, 49,950 आणि 49,650 बँक निफ्टीसाठी. आता या दोन लेवल तुम्ही चार्टवर मार्क करून घ्या आणि आपली बॅच जी आहे, नवीन बॅच, नेक्स्ट बॅच जे आहे 24 जूनपासून, सोमवारपासून चालू होते. 24 जूनपासून अजून अवधी आहे खूप, तर तुम्ही आपल्या क्लासला भेट देऊ शकता. आणि भेट देताना मी बऱ्याचदा सांगितलं की भेट देताना तुम्हाला जर भेट द्यायची असेल तर 9:15 ते 10 वाजेपर्यंत या, की जेणेकरून आपले स्टुडंट जे आहेत ते किती कमवतात ते तुम्हाला पाहता येईल. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींना शेअर नक्की करा. धन्यवाद.